इकडे इकडे.
त्यांका म्हणतात ना, नाही तर परत ते भटकतील.
बोटी हे पाण्यातून काढून ठेवलेले आहे. आहेत ना गोवा हय थांब हय हय.
हा, इथे जायचंय, इथे मिळतात. मम्मीला मासे खायचे होते म्हणून आपण इथे आलेलो मासे बघायला, पण काय मासे मिळाले नाही आहेत. आता काय माहिती, आता काका विचारतायत की मासे कुठे मिळतील का, बघूया कुठे मिळतात का.
असं तिकडे
चला बघूया.
ते घे, मोबाईल घे, गाडी पलटते.
सुळे आहे तो. दुसरं काय नाही. सुळे.
आपल्याला काही भेटलं नाही.
तू आता गाडी बसायची मेहरबानी कर.
काही मासे वगैरे मिळालेच नाहीत.
आता काय करूया?
चलो अशी अशी मार.
अब क्या करेंगे?
आता काही नाही, आता थेट दुकानाकडे.
कसा मरता बघ मायजो,
माझं नाही मग कसं तो
बघ कसं मरता. तुझ्या ह्याच्यात दिलाय, पाड्यात दिलाय, तुझ्या काय काय तरी आला तुझा.
होय, तुझो एरिया आहे, तुझो एरिया.
हा तुझ्या तू कोण येतलं? तू कोण सांगणार माका? तू कोण सांगणार माका?
अरे जात काय ना ती
अरे जात काय? ए ए बघ तू काय त्याच्या हाऊस हाऊस काय रे, कोण रे बघ रे माय जो मारता भारी घेतलाय पण रिअल आता आता
एका सांगणार कसं तो? होय होय होय, शूटिंग काढण्यान बरोबर चान्स मारले त्याला, क्लिप गावली ते बरोबर.
चार्ज मारला तो घाबरलास रे, घाबरलास ते का माय जो मारता बघ कसो घाबरलं घाबरलं.
हो, घाबरलं घाबरलं घाबरलं. तू आता परत येत माझ्या घराकडे.
हा
अरे जा, मी कशा घेता.
नाही नाही, तुझ्या तुझ्या ह्या तुझ्या
तू येऊ नको माझ्या घराकडे.
तुझो रस्तो हा, तुझो रस्तो हा म्हणून विचारलेलं.
हा हा तुझं कसो माय मस्तच केला तरी माय जो मारता कसो बघ. काय काय बोलता?
घरात पाठवते का? घरात पाठव.
ए चल घराक, चल घराक, इतकं ते बोलतात चल घराक.
होय. What?
वा
वेरले
वेरली गया काय करूया?
काय आहे ते?
मस्त ती
खेकडे.
काय तिकडं आणि सगळंच करायचं. आता दुपारी घातला याच्या भात, वरीचो भात घातला ते पोट बिघडला.
हे मुळे नाही होते.
हो, तो वरचो भाग.
वैताग का?
तशीच करतात उपास वाट.
तिचा एक डोळा वेगळा, एक डोळा वेगळा आहे.
बरोबर आहे, एक बसवलेलो असतो डोळा.
बापरे, मारला नसतं पण तुम्ही. हा,
ह्या काढणं होतो मुंबईत नेऊन बसवलेलो असतो. कारण रोजचा आमच्या बरोबर आमच्या बरोबर हवीत ना.
वेळ मारला बिला असता, लागला असता.
तुम्ही कुठून आला?
पूर्ण गोल आहे एक आणि एका
मिठबावसून खेडेकर
मीठ हो.
कसं काय ते
सोनार.
हा हा.
एक डोळा वेगळा कसा?
काय माहिती.
अगं तर बसवलेला आहे.
ऑपरेशन केलेलं असतं त्याचा.
नाही,
अगं कोण कोण आणून सोडतात इकडेच मांजर. ते कसे टकले वगैरे लावतात ना खापरा.
हे कुर्ले किती? 1, 2, 3, 4, 4 4च कुर्ले आहेत.
तीनच आहेत.
कुर्ले गाव नाही, हे चारच.
काय ना, 1, 2, 3, 4, ते 3 होत
चारच.
आणि ते 3 होत.
हा, ते तीन.
हे जिवंत आहे.
हो, जिवंत तर.
नाही तर काय, ते का बांधलेले आहेत ना?
होय होय,
होय,
बांधलेले.
बांधलेली होती.
4 आणि 3 7च झालं ते. तुझं
तर तो मासो नाही हा.
गुंजलो तो. हा,
हा, चार तऱ्हेचे मासे आहेत तुमका दिल्याने.
माका बघतील तर मंदिर काय या नाही सोनारात.
थारो नाही.
कारण
मासे नुसतं मासे, रोजचे मासे.
रोज मासे शिवाय घास उतार.
नाही, आणि खाणाऱ्या माणसाक ना नाही हे.
नाही, आमचे काय म्हणजे कुत्रे आहेत.
नाही, त्यांचं पोट बिघडतं.
नाही शपथ, व्हेज खाले की माझ्या.
नाही नाही, काय काय जणांका नाही हे होत.
आणि आमचे 4 कुत्रे, 4-5 कुत्रे, मांजरात 3, 7 जण ते, बायको, मी, जी, 7-8 जणांना.
समजलं. अरे देवा.
त्यापेक्षा मासे घेतलेले परवडतं, 2 टाइम भरपूर होता.
मासे घेतलेले परवडतात. हो.
आमच्या गप्पा संपल्या.
अरे कुठले कसे?
हा, हे 500, हे 300.
<laughs> हत किती
हो, त्याच्यावर नाही जाणार.
मग जायच्या जाबळीवर, जाबळी फक्त घ्यायची
हे मोठो न जाबे.
झापडी, झापडी फक्त घ्यायचे.
फक्त. 4 आणि 3 7च कुर्ले झाले.
हो, पण आपण तुम्ही म्हणतास पण 2200 रुपये किलो हा.
मग ते पडले किती कुर्ली? 100 पण कुर्ली आहे.
काल एका माणसाने एवढूशे कुर्ले 200 रुपयाक नेले.
मग कारण हे आताशे महाग जातात
तुमका काय सांगणार, एवढे सुद्धा नाही होते. फक्त टेके बांधलेले होते.
किलो.
भेटणार ना.
एका भात नको करू, हे नुसतेच खायचे फ्राय करू.
तू जेवण करून घेतस तर बरं आहे, आणून सोडते घराडे परत.
हो, माका सांगला असतास तर मी दिलं असतंय तुमका एक याच्यावर बनव. भात बनव करू कशा.
कुर्ल्यांची दोन्ही वाय, दोन्ही कुर्ल्यांची बोला एकदा मी.
हा, बोला.
दोघांची 600 रुपये.
हा, मला वाटलं कुर्ल्यांबरोबर बोलताय की काय.
1, 2, 3, 4 तरी 600 म्हणजे 500 100 रुपये असतात, पण जाऊन दे तिका. 600 ते तुझे 400 ना की?
होय.
हा, 1000 झाले. पटकन बोल तू. कणकवली राहतील ना कणकवली?
होय होय, राहू दे.
आणि पुढच्या वेळी येतलं तर तुका मी नाकातली फुली आणून देणार मग ती 700 रुपयाची. हा, दुकानात ते माझ्या.
लय तकडे गेला एकदम सोना आता
सोना कसा झाला हो?
600चा म्हणजे 100 रुपये,
92,000.
काय ना हो, वाढत कसा चालता हा?
100 रुपये एक खेकडा.
जाऊन द्या, तिला तिला असं पाहिजे. तिने आता नीट केलं, तिला पैसे द्यायला नको.
आता कमी होणार नाही ना? कमी होणार नाही ना?
पुढच्या वेळी ती माझ्याकडे येणार तेव्हा तिची नाकातले पोलीसले पैसे काढून घेणार मी जास्त.
काय हो, सोना आता
सोना
चलात ना, परवडत ना तुका?
कमी नाही.
50 किंवा वरते.
जरा आता 50 काय बोला नको माझ्याकडे. माझ्याकडे तुला काय बोलले तुका?
हो, कणकवली पर्यंत जाणार तुमचे खेकडे.
हा.
मग आम्ही एवढं नाव काढणार.
आणि नाव तुझा पाहताय बघ, बघ याच्यावर जातला अख्ख्या जगात दिसतला बघ फोन आहे बघ, फोनवर बघ.
हे बघा, युट्यूब वरती जाणार तुमचा व्हिडिओ, मग अजून लोक येणार बघायला तुम्हाला.
हा मग अजून येतले मग 450 मागतले माझ्यासारखं येतो तो. जर तिकडे तुझ्या हातात दे, तुझ्या लक्ष्मी हातात तुझ्या दे. भरपूर तुझ्याकडे पैसे होईल.
माझे 200 आहेत ना?
तुझ्या आणि देऊची हत ह्या आधी कधी सांगतलं झाला.
होय होय,
तुझे 200 कसे, तुझे वेगळे देऊ काय?
हा.
ह्या कधी तू तू गप्प कशा रवलं?
कालवा कितीची घेतला?
200 रुपयाचे घेतो.
200ची घेतला.
होय, तू गप्प कशा रवलं?
काय नाही, तसं नाही वाटलं एकदम ते.
नाही नाही, मी म्हटलं असं काय ते माझ्या कालवाच्या लक्षात येत नाही.
नाही बरोबर, ह्याचे आहे ना वेगळे देऊ गो. गो तुझे पैसे दे.
तू दे.
जे परवडले ना तुका माका ना.
नाही परवडले नाही होत.
हा
नाही 50 किंवा वरते
मोठे आहेत कुर्ले.
नको, बरोबर आहे.
कुर्ले मोठे
नको घेतो.
घ्या घ्या.
मेहनत मेहनत तिच्या
मोठे आहेत कुर्ले.
ज्ञानाचा बाय ती
बघून देत जा. पुढच्या वेळी येते येत ना तिच्या नाका पोलीस काय मंगळसूत्र घेऊन येत ना, काय घेऊन येत ना.
मोठे आहेत कुर्ले आणि भरलेले.
ठीक आहे, तिका 50.
ओ पण आम्ही खातालो बुधवारी रवतले ना
होय होय, राहता डिशात ना नेऊन सोड.
रवतलेच बायो
एवढा डिश असल्या ना त्याच्यात तशाच सोड. हा, जिवंत काय सुद्धा होणार काय.
काय करायचं म्हणतो?
डिशात टपात टपात ते
टपात ठेवले तर.
उघडे ठेवायचे, पाणी पण लावायचं नाही.
हा उघडे ठेवायचे. काय नाही, काय नको.
पाणी घालू नको,
किंवा खारा पाणी असला तरी घातलास तरी चालेल.
आणि कसला
हा
खारा पाणी
खारा पाणी
खारा पाणी ना,
मीठ घालू वया.
या खाड्यातली बाटली भरून
कणकवली चांगलं
का का
न्यावा.
ती बाटली बाटली भरून नेऊन त्याच्यात ओतायची
काय होणार नाही. डेंगे वगैरे सगळे होते.
आणि अशी बांधूनच ठेवायची.
ते
हा, बांधूनच ठेवायचे. घेऊन जातात मांजरांका सगळे सगळे सगळे.
कसले वाईट तुला गाडी असते मासे मी तर खाऊ घालून दे. गाड्यात मासे हेंका हेंका घालू त्या माडे ते. हा तूच घालू तुझ्या हातात.
हो,
नको नको, माझ्या घराडे तुमच्या मांजरांचं असतात टॉप केलेलं वाईट लांब टाकतो त्यांका खाऊन
खेकडे घेतलेत आपण, दाखव त्यांना.
ठीक आहे, डबल.
पण या माशात खाणार का एवढ्या चपट येतात?
अगं लेपे एक नंबर आहे गोव्यात, त्या ना लय सोना आहे गोव्यात.
पण हे मोठे असतात ना असे.
ते हे झालं, ते वागळ होते ते हे लेपे पण नुसते भाजायचे असतात.
हे लेपे हवेत ते लेपे.
नको नको, तुका जर दया येत असत तर ती मी भाजून खाऊ इच्छा वाटत असत तर.
<laughs>
ओ सोना आता उतरणारच नाही.
अच्छा आता काय खरं नाही, काय माहिती आता युद्ध बिद्ध चालू आहे ना काय.
कशामुळे चढता एवढा तर सांगा काका. काय
यांच्यामुळे सोन्याचा भाव चढतोय.
तेच चढवतात मग कमी करणत नाही म्हणत नाही.
हा,
पण ते ह्याच्यासारखी
तो
तुमच्याकडे तो असो फोन नाही, असो
ते काय म्हणतात त्याला, ते
नाही साधो आंबा
कसलं पण तुझ्याकडे
असो नाही फोन त्यांच्याकडे.
स्क्रीन टच.
साधो आहो
म्हणजे कसलं त्याचो BSNL तो चांगलं हो, चांगलं एक नंबर.
हो हे वापरू बरे. हे या मोबाईलवर काम होतात बरं.
तुमचं घर कुठे हो?
हा आमचं घर तिकडे आहे बांधकर आहे.
तुमचं घर खाली.
दे पिशवी.
काय म्हणजे जीवाक खाऊन घ्यायचा कसा माहिती आहे, वर नेवची काय स्कीम नाही.
बरोबर. हो.
उद्या गचाकलो परत उद्या स्कीम नाही वर नेवची.
काय हो
आणि पहिल्या दिवशी काय ते रडतेले, दुसऱ्या दिवशी पासून परत मासे खाऊ सुरुवात करतले घरातले.
कशा 12 दिवस आहे रडतो.
नाही गे काय नाही, 12 दिवस तू काय सांगा नको, 12 आणि 11 नाही.
आमच्याकडे नाही रडणं 12 दिवस.
तू लिहून ठेव तू आता पुढच्या पिढीत आणखी हा दोन दिवस आणखी 4
पुढची पिढी हो.
पुढच्या वेळी तुमच्या व्हिडिओ वाचना.
पाहुण्यांका बोलवतील मजा करू मासे खाऊ चुलीवरचे.
पण नाही आमच्याकडे नाही तसं रडणं.
आमच्याकडे नाही
नाही नाही होत आता नवीन पिढीचा काय बोला नको तू.
पैशांचा काय
कुर्ले कुर्ले आधी बाबा कुर्ले
पैसे धरा आधी तुम्ही.
थांब थांब थांब
घे लक्ष्मी पहिले हातात घे. आज तुका कसं धंदो होतो बा आता ह्याच्यापासून. आज आज तारीख किती आहे, किती आहे का तारीख आज?
6.
पुढच्या 6 तारखेपर्यंत तुझ्याकडे भरपूर पैसे असतील बघ. मी आज सांगान गेलेलो तू माका परत 10,000चा बंडल आणून देतलं,
होय होय. खय खय पण हा मीठबाईत ना.
मेटबाईत आणून द्यायचं माका. पुढच्या 6 तारखेपर्यंत तुझ्याकडे 1-1.5 लाख रुपये जमले की 10,000चा बंडल माझ्याकडे आणून द्यायचे.
हा मीठभाऊचे कोण?
आणून द्यायचा खेड्यात.
तुका खेडेकर
खेडेकर.
सोनार.
तुका अचानक धनलाभ होतलो
हा
बघा. मी माझी ह्या खरा आहे बोललेला.
वाटला.
हा माझे डिबे जिबे काय टाका एकदा मी बोलते ना
जिभेला काळा डाग आहे त्यांच्या.
हा आता खरं
हा खरा होणार.
पैसे
कोणाचे
यायचा माका विसरायचं नाही, नाही तर म्हणजे पैसे इले 2 लाख झाले की तू या करशील.
पैसे नाही तर काय
येऊनच तरी आधी हाती तेवढे मग येऊन तरी हाती तशी लक्ष्मी.
ये बोलले ना मी तुका, मी काय बोलले तुका संध्याकाळच्या वेळेत बोलले मी. किती किती वाजले का आज सांगितलं ती बरोबर पुढच्या 6 तारखे घेतोय मी बघ.
हा पुढच्या 6 तारखेक यावा आठवणीन मात्र यावा.
हा हा हो यो
आणि ऐता बघा माझ्या घरा
खया
ते ना देऊळ तिथे बाजूला
ऐता बघा मांडाकडे तो मांड हा ना त्या मांडाकडे नच.
मग घरात कोण कोण?
आम्ही फॅमिली 4 आणि दीर एक 5.
झील ना, झील नाही तुका?
दीर दीर जिल्हा.
हा नाही माका म्हणून झील घे मग माझी प्रॉपर्टी तुझी गावात माका मग त्याच होता ना वाढतले पैसे तुझे मग. असं काय पैसे तुझे वाढतले मग.
माका आपलं झील सांभाळून घे असा.
हा, हरकत नाही.
आणि मग कसं होतं, ती प्रॉपर्टी माका मिळतली तुझी
हो हो,
समुद्राकडची.
समुद्राकडची, म्हणजे पैसे भरपूर झाले.
समुद्राकडेची बरोबर. हा, भरपूर प्रॉपर.
त्याच्यातच घाल बघ.
नाही, त्याच्यात नाही राहत.
त्याच्यात नाही राहत. त्याच्यात घालाय ना.
मग ह्याच्यात पिशवी घालून
हा हा
आता नेऊन काय ठेवतलो?
ठेवून तीच खायचं. पाणी घ्यायला जावं बॉटल.
एक एकाच्या यात मर्डर करूया.
बॉटल घ्यायला, बॉटल मधून पाणी घ्यायला पाहिजे.
आता काय परत खाली जाऊया समुद्रात.
आपल्याकडे मिळते पाचच्या बाजू, आपल्या पाचच्या बाजूक नाही या मळ्यात.
होय,
हो खरा ना, आता पावसाचा असताला.
पावसाचा नाही येताला, नदीचाच असताला.
शी.
याच्यात ना भरतीला येता. आता काय करतं?
सोडताना मात्र व्यवस्थित. हा,
भरलेले आहेत ना?
नाही, तिने बघलं आज जाऊन, आज जाऊन बघलं भरलेली की नाही ती.
भरलेले आहोत. हो, आज जाऊन नाही पण भरलेले होत.
बघा.
असं तुझ्या ना पुढच्या 6 तारखेपर्यंत.
काय? हा, येऊन दे पैसे, येऊन दे भरपूर.
हा ही पैसो येणार आज बोलले तुका ना मी. आज तू माका फक्त पुढच्या 6 तारखेपर्यंत सांग. फक्त 10,000चा बंडल 100चा घेऊन येऊ नको, 500चा बंडल घेऊन ये.
हा, मिठभाऊचे फोन.
खेडेकर सोनार, सोनार म्हणून विचारायचा.
हा, खेडेकर. हा हा,
आणि नाही तर कुणकेश्वराक नाही ना, कुणकेश्वर जातो.
होय होय.
कुणकेश्वरात शॉपी आहे माझी याची, सगळा सगळा दुकान आहे super market, petrol pump बाबा थंय आणून दिलंस ते हरकत नाही पैसे.
सुपर मार्केट.
हा, लय देते.
हा हा थंय
हो,
थंय मिठबाय जावचो लागत तुका त्या दुकानात तकडे वरती. हा
ठेवतालाच का?
बिचारे मेहनती असतात ना, 50 तरी नको.
पाणी घ्यायला नको होतं आपल्याला. तेव्हा बोट गेली आहे खाली, छोटी वाली.
मनीषा मस्त आहे. चल चल, मनीषा बरोबर करणार, तिला माहिती आहे ती कशी ठेवायची. होतं ना करलीच्या मासाच खात नव्हतो मी.
इंडोनेशियात कसली गावात होतो.
हो, ॲक्च्युली माझं जपानला मला एक पोस्टिंग माझं जपानला होतं 2 वर्षासाठी.
हा,
तर मी म्हटलं जपानचं जेवण, मी सरांना म्हटलं, सर म्हटलं मला तिकडचं जेवण मला जमणार नाही म्हटलं जपानचं.
मग काय इंडोनेशियात पाठवले ना?
तर तुम्ही म्हणाल तर खेडेकर, तुम्ही खेडेकर सर तुम्ही हे खाऊ शकता, व्हेज खाऊ शकता. तर म्हटलं सर मला व्हेजची सवय नाही, व्हेज खाल्लं की माझ्या पोटात गॅस होतो. त्याच्यामुळे आता <clears throat> मी म्हटलं जपानला काय खाऊ शकतो मी? तर मग जपानला तुम्हाला ते भाज्या मिळतात ना, कांद्याची पात तीच खात राहा दिवसभर. तर म्हटलं तिच्यावर जीवन माझं हे करू का सर, मला असं जॉब नको आहे. आणि मग मी त्यावेळी 30 लाखाच्या जॉबवर लात मारून आलो मी.
हम्म.
पर मंथ मला 30 लाख रुपये होते, त्याच्यावर लात मारून आलो. माझं काम काय होतं, फक्त बॉसची चप्पल आणायची आणि ती पॉलिश करून द्यायचं, एवढंच काम असायचं माझं.
चप्पल पॉलिश करूची दिसला.
हा, 30 लाख घ्यायचे.
वा.
ॲक्च्युली ते बूट वापरत होते, पण मी नंतर चप्पलला पॉलिश करून दिले त्यांच्या.
म्हणून काढलं वाटतं तुम्हाला त्यांनी.
म्हणून नंतर त्यांनी काय बोललं, तुझी लायकी नाही, काम करू नकोस तू. ॲक्च्युली बुटाला पॉलिश करतात, त्या पोस्टिंगसाठी तुला ठेवलेलं, तू चप्पलला पॉलिश करायला लागलास.
हो, असं आहे का?
आणि मग ते मला सुद्धा माझा अहमपणा होता. मग मला <clears throat> इंग्लंडमध्ये विचारलं मला, तुम्ही जॉबला येऊ शकता काय? तर म्हटलं मला आता मी सध्या उपलब्ध नाही.
हम्म.
आणि मग ते असंच बाजारात गेलेलो इंग्लंडच्या, तर मला ट्रम्पची गर्लफ्रेंड भेटली.
हम्म.
तर मला म्हणाली, सर तुम्ही अमेरिकेत काम करू शकता
हम्म.
आमच्या घरी? तर म्हटलं काय काम आहे? तर काय नाही, भांडी घासायची फक्त. तर म्हटलं कोणाची?
हा, पण त्याच्यात डिशवॉशर असतात ना, इलेक्ट्रिक.
हा काय ते नाही.
इलेक्ट्रिक डिशवॉशर असतात ना त्यांच्याकडे.
तर मी म्हटलं तुमच्याकडे इलेक्ट्रिक डिश वॉशर असल्यामुळे मी देऊ शकत नाही, हाताला मी त्रास देणार नाही.
हा हा.
मला हाताला त्रास असा असेल तर काय ते सांगा जॉब.
हा.
तर म्हणाले तू वाणीन मारीन माझं नवरा तुका.
<laughs> याचे तुका पैसे देतोय.
हा हा, ट्रम्प माझं म्हणता भिकारचोट झालो हल्ली, खोळावलो.
हा. हा.
हा, तर तू या करतलो, देऊचो नाही तुमका काम. मग थोडी बाचाबाची झाली बाजारात, आणि त्या बाचाबाचीमध्ये आमचं प्रेम जमलं.
हा. मग ट्रम्पला सोडलं त्यांनी.
तिने मग ट्रम्पला सोडलं आणि मला जाताना म्हणाले, जाताना 4 ड्रम घेऊन जा गावी जाताना.
आणि तुम्ही इकडे कसे आलात मग?
आणि लंडनला आम्ही ट्रम्पच्या बद्दल 4 ड्रम घेतले आणि मग इथे आलो.
हम्म. हा.
मग इथे सुपर शॉपिंग काढली आणि त्या ड्रम मध्ये आता तांदूळ ठेवण्यात तांदूळ ठेवतो. इकडची गाडी
चला आता मस्त वडापाव खाऊया आणि पेटपूजा करूया आणि जाऊया घरी.
तुमचा
हा, काय ते? नाही नाही, ह्या बाजूवाल्यांचं आहे. पण तो आता कोणाशी पण दोस्ती करणार हा.
काय
तुझ्याशी पण दोस्ती करेल तो.
कुत्रो बघा बघा तरी.
काय कोण
हा हा हा.
लॅब
तो.
काय
ये
हो, ते
धर,
काय दिसलो
हे बघा आहे तकडे काय गेलो.
ये धर.
तो बघा, तो बघा आहे पुढे.
काय हो ना ये
तो माकडामुळे थांबलाय तिथे.
हम्म.
स्वाती,
हे बघ माकड वरती.
आधी दे.
भारी आहे ना.
ये
चल घरा घेत परत तो.
ए ये इकडे धर, खाऊ धर. ये ये धर खाऊ,
तो लय शौक असतो बाई तुझा. होय ना, कुत्र्यांचा लय शौक आहे.
धर ये.
6 7.
तुमच्या असते देवा जरा जरा.
आज माझा वाढदिवस आहे म्हणून तुला माझ्याकडून त्या हाताने घे, तुझ्या हाताने. आणि आता मला काय बोलणार, शब्द कुठला वापरणार आता बोल, आता ऐकायला नको मला तेवढं. माझा वाढदिवस आहे म्हणून तुला दिला मी माझ्याकडून.
हा.
हो मी देतो पैसे तिथे.
नको नको.
हो नाही थांबा, हो आज वाढदिवस आहे, खाऊन दे पोरांचा काय. तुझं नाव काय ग?
हे बघ इकडे इकडे ये.
लावण्य. तू मराठी सिरियल मध्ये काम करतेस ना?
येतच नाही तो बोलवून पण
टीव्हीवर तुला बघितल्यासारखं वाटतंय.
वाटतं तशीच अशीच आधी लावण आहे बघला.
मग मग उगाच सांगतो, खोटा बोलता, पैसे हे करू लागतील म्हणून.
येतच नाहीये तो.
कोण
हा
तू इकडे ये आधी, गाडी येतात.
गाडी येतील, तुका नाही लागत कुत्र्यांबरोबर. तो काय ह्या कोसाळ ह्या आलो की तोडले नी.
तो तोडले नी थोडं पावसामुळे, याच्यामुळे लाईटीच्या याच्यावरती
वा
हा, बरोबर मागच्या लागलेली नाही का?
मग चांगल्या लागले.
हो.
अरे फुलाची भाजी काय कशी त्याची, एक नंबर.
हम्म.
आमच्या आज काही ना, पण लहानपणी आम्ही खाऊ ना, काय एक नंबर भाजी लागता फुलाची. काय तो
मस्त मस्त मस्त.
गेला तो.
तुमचं तो
आमचं नाही, बाजूवाल्यांचं. पण तो कसं माहिती आहे, चांगलं मिक्स करणार आहे सर, माझ्याकडे घेऊन असतं माझ्या सोबती, त्याच्यामुळे सवय आहे का. फक्त गट्टे बिट्टे अशी का होता नाही की तो घाबरता की एक लपान बसता.
हम्म.
आवाज झालो की तो त्याची एनर्जी सगळी गेली. पण तो असं म्हणजे या दोस्ती कोणाशी पण करणार, फ्रेंडली वागणार असा तो तसंच आहे का कोण?
लॅब लॅब तसेच असतात ते.
हा.
लॅबच आलं तो मिक्स.
हो, क्रॉस हा.
मिक्स आहे. माझ्याकडे ओरिजिनल आहे लॅब ह्याच्यातला.
बाबा माझे <laughs> लय शौका बाप रे.
कोण घरात बाहेर पडलं तरी रडायला लागतो.
हा.
हा, कोणी जायचं नाही बाहेर. बाहेर गेलं की
आता ते काय घेऊन जायचा, एकटा जायचा ना.
हो. बाप रे, मग गाडीतून फिरतात ना ते?
हम्म?
सगळीकडे. हो, माणसं काय केलेलं 4 दिवस लक्षात ठेवणार, 5व्या दिवशी विसरणार, पण प्राणी नाही विसरत.
लक्षात नंतर विसरतात मग. तेच ते. आता तुका तर तिकडे घेऊकच अवघड गेला असं नाही रडत
हो, आता आणलं इकडे आ.
हो, आता इथे आणलंय.
हा हा.
आता त्याला घरी ठेवून आम्ही पाठच्या दरवाजाने आलो, नाहीतर बघितलं असतं म्हणून आम्ही पाठच्या दरवाजाने आलो.
नाही तर बघितले नसता. बापरे. तिथे गाडी ती फोर व्हीलर लावून बरा पडता नाही.
हो.
हो, लहान असताना आम्ही टू व्हीलर वरून त्याला इकडून कणकवली, कणकवलीवरून मिठबाव असं फिरवायचो.
बापरे. आता ह्यो सुद्धा आता ह्यो ना, आता गाडी बिडी आता ही तुमची या म्हणून तो गाडीवरतीच जंप मारून बसता.
हम्म.
हा.
आता कोण तुझ्यावरती कसं माहिती सवय आहे, ती लोक घाबरत नाही, एकदम जंप मारता ना अशी
हम्म हम्म.
हम्म.
ती हे येतात, एकदम घबराट होता. हा, मग त्यांचं बघितलंस ना कशी डॅशिंग असतात ते.
<laughs> हो, आणि फिरायला पाहिजे गाडीवरनं. आणि एवढ्या गाड्या येतात बिल्डिंगच्या खाली, बरोबर याच्या गाडीचा आवाज ऐकणार आणि बरोबर खिडकीकडे उभा राहणार.
हा. बाई.
एवढ्या गाड्यांमध्ये त्याच्या गाडीचा बरोबर आवाज ओळखतो.
हा,
आणि या मोठ्या गाड्या पण इतक्या आहेत खाली, जवळ 5-6 जणांच्या गाड्या आहेत बिल्डिंग खाली, बरोबर हीच गाडीचा आवाज ओळखतो.
ओळखतो कमाल ना.
हा.
हा, तर रानमाराचं औषध मारलं असतं नाही होचे मग.
हो.
पण ता एकदा ऊन पडा ना तेका.
हा, म्हणूनच थांबलंय.
ऊन पडला की
हम्म. तोंडान फोटो आमच्याकडे प्रयोग करतात, शूटिंग आणि केल्यान त्याने.
होतात.
आम्ही तर तोंडान सवय झाली ना. कैची हाय सर आणून ठेवलेली, पण ती लक्षात नाही पण ही बघा कैची आहे, कैची ना आणून ठेवली ही बघा कटिंगसाठी.
ती दुसरी पेटलीच नाही. थंडावली खूप. नाही, ती थंडावली खूप. थंय मच्छर हय चावतात मच्छर, थंय कोणाक ठेवता.
ते बोला आंधळ माणूस मी आणि माका
असं नाही याचा
गेलो.
याच्यावर याच्यावर
तुटली आहे ती.
आत ठेवून खाली घेतो किक मारल्यासारखं.
अरे बाप.
अरे पलटी.
पडले असतात ना चेअर. तुम्ही हाक मारा काकी.
त्याचं टायसन तो ना तिकडे पागल झालं कसं माहिती आहे, ते माकडांका बघ जा तिकडे.
हम्म.
ये टायसन ये.
टायसन.
तो ना त्या ह्याच्यात मागे लागलो आणि ते इलो.
टायसन, गाडी बघ.
टायसन आहे, टायसन.
आठवतो जड.
कोण वाजवतं बघ काय?
अमोल असेल आणि कोण?
बाय नाही पण ते वाफे हे भरतील होय घुसमटान मरणार असे मग.
जड ठेव का त्याच्यावर काहीतरी. असं जरा थोडा उघडा ठेवूया साईडने.
गेला.
हे काय आणलेत आपण?
काय?
मोदक.
कुर्ले, मोदक, कालव आणि काय घेतलं?
आषाढी एकादशी असल्यामुळे जास्त काही मिळालं नाहीये.
जास्त नाही, कमी झाला एवढा.
हे बघ, हे आहेत मोदक. मोदका.
हे जा ना घेऊन जा.
तुम्ही नाही तास
नाही मी नाही तो पण
एक फक्त मीठ मसाला लावून ठेवूया.
हे असेच धुवायचे ना फक्त आता?
काल आणलेले खेकडे किती मोठे आहेत बघू शकता तुम्ही. बांधून ठेवले ना. ए लकी. ए ए ए पहिलं सोडवायचं ना ते का?
नको, माका इथं दिसत नाही ना ते नेमकं माकाच धरायचं.
डेंगे काढलेले नाही ते.
नाही, नाही काढलो.
काय बघ, बघ. करून दाखव.
हम्म.
बघ.
वेट काय बोट डालल्यानंतर तुकडं काढतो.
तुझं तुकडं समजत नाही.
त्याला पण
हे कसं ॲक्सिडेंटमध्ये दोन्ही पाय कापतो ना. हे कसं चिखलात करून करतो ते धरतो त्याला.
भारी.
हो.
कमाल करू जाऊ सोडतो नाही हो.
हो.
त्यांना पण समजत नाही तुझ्या डेंगा कुठे आहे कसं काय.
प्रश्न तो नाही बांधतात ते.
अपाय झालं.
मग तुम्ही करून टाकले त्यांना.
तुमका चावला कधी?
नाही चालू आहे मला. काय झालं नाही.
हम्म.
आजीला जाऊ.
आई तर काय करून पाण्यात जाणार तो.
नाक धरीत. होय.
तो मोठं वाटेल ना आणि ते सोडलं नाही ना तुझ्या बंद त्यातून पळतो मारी.
हम्म.
त्या काय मला आपल्या पकड. पकड तो तयार नाही तो. पळतो एखाद्या मग मारला त्याच्यावर. सगळा पडला सगळा.
हम्म.
तो पण नाही तुकडा लावलेलो.
त्यांनी माझ्या एवढा दाखवला. माझ्या एवढा दाखवला कुठे गेलं.
कुठली? अरे कुठे मुठे चालेल सगळी. ती कोण बाजारात घ्यायला तयार नाही, मी घेतली. आणि आम्ही तो पण देवपूजा करायला एका सांगितलं मी तोपर्यंत.
तुम्हाला कॉल घेतला ना?
आजीला खेकडे सोलायला लय आवडायचे. आजी खेकडे डेंगा असं धरायची, फोडायची. हात स्ट्रॉंग होते माझ्या आजीची.
कुठले? हा, ते सुटला. हा, नाही, नाही सुटला.
दोघं धरले ना पाहिजे स्वतःच्या. त्याने रशीला धरून कसं ठेवलंय बघा.
तुम्ही जाता कसं?
नाही ते.
तो या करतो.
ते दात टाकून काय ते हे लागते.
हम्म.
त्याच्यानंतर काढून काढून जेवायचं, बाकी काय काय नसतं.
खाडीतच नाही.
हो, काय सोडून काय.
समुद्रातले नाही ना?
त्या समोर सगळे ते लोक.
काय बांधून ठेवलं?
कसं बघा. नाही, दोन टायमाला कोण खाणार आहे? ठीक आहे. म्हणजे ते विचार काकीला काय ते. थांब, फोन करून फोन करून काकी. फोन करून थांब दिलं.
दुसरा.
त्याला लागतं, टोका लागतं.
काटे. तुला कसला?
ओरिजिनल आहे. हे ओरिजिनल आहे.
हम्म.
म्हणजे खडखड त्याच्यात काय म्हणतात त्याला? चांगला स्पेशल खाऊ.
हम्म. वेळ केले.
म्हणजे.
काय?
आम्हाला घेऊन जाऊया. हो, त्याच्यात रेकॉर्ड.
नाही हो.